नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक नऊ जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात. सिप्पूर परिसरात आगीमुळे फळबाग आणि पाईपलाईनचं मोठं नुकसान, आजरा पोलिसात तक्रार दाखल. ऊस पिकांसह आंबा आणि नारळाच्या बागांना अज्ञातांनी आग लावल्याचा संशय. विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीसाठी श्रमसंस्कार शिबिर महत्त्वाची, तहसीलदार राजेश चव्हाण. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिराला प्रारंभ. ग्रामपंचायतीच्या वॉटर फिल्टरचा शुभारंभही या कार्यक्रमात संपन्न. चंदगड आंदोलनातील संतोष मळवीकर, विष्णू गावडे यांच्यासह अकरा आरोपी निर्दोष. सात वर्षांच्या लढ्यानंतर न्यायालयाचा निर्णय. चंदगड तालुक्यातील जनतेत समाधानाचं वातावरण. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचा निलिमा राणी साहित्य पुरस्काराने सन्मान. कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. भुवनेश्वर येथे पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. अध्यक्ष चषक तालुकास्तरीय सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेत बसर्गे शाळेचं घवघवीत यश. मुलींनी सांस्कृतिक नृत्य स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. निधी बेनकेने केली शंभर, दोनशे आणि चारशे मीटर अशा धावण्याच्या सर्व शर्यतींमध्ये केली सुवर्णपदकाची कमाई. दुसऱ्यांची घरे बांधून देणाऱ्या जनता गृहतारणचा कारभार आदर्शवत, मंत्री आबिटकर यांचे गौरवोद्गार. संस्थेच्या स्थलांतरित आजरा नवीन कार्यालयाचे झाले उद्घाटन.